आदि करतो आला रे दिली क्रमांककारांचे उत्तर आयुष्यभर विसरणार नाही या कटींग काळा जे जे मागे उभे ते त्यांच्या बरोबर ताया होता त्यांचा खाद्याला खाना लावून मी त्यांच्यासाठी उभा राहीन या विजयाचं श्रेय नामदार एकनाथबाई शिंदे साहेबांना आहे आणि शिंदे साहेब सांगून गेले होते विरोधक होतील पंचर आणि शिवसेना जिंकेल मंचर यांचा शब्द सर्व शिवसैनिकांनी तालुक्यातून या करून दाखवलेला आहे याबद्दल या विदेशातच माननीय आमदार एकनाथ शिंदे साहेब आमदार शरददादा सोनवणी असतील शिवसेना सचिव रामभाऊ रेपाले असतील त्याचप्रमाणे विकास गौर रेपाले असतील आणि तालुक्यातील सर्व पदाधिकारी जिल्हा प्रमुख तालुका प्रमुख सर्व हे आणि सगळ्यात खरंच मनापासून आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद की बाबा तुमची कशी रणनीती असणार आहे बघा हा निर्णय सर्वशी पक्षाच्या सर्व श्रेष्ठी घेतील पण शिवसेनेची सुरुवात जी काय झाली होती ती मंतरमधून झाली होती आणि आज मंतर मध्ये धनुष्यवान काही लोकांनी दुसरीकडे गाण ठेवला होता पण तो आज पुन्हा जिवंत झालाय मनापासून एकंदर जे पॅनल आमच्या काही प्रमाणात धक्के बसले तुमच्या पॅनलला त्याबाबत काय मते कसं वाटतंय थोड्या थोड्या पार्काहून काय नक्कीच याचा आम्ही परत विचार करू पुढच्या सध्या अजून ताकदीने लढू आणि शिवसेनेचं संपूर्ण मंचर कसं होईल याच्या याच्यावर सगळ्यात जास्त भर दे